नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
मनोरुग्ण महिलेवर बलात्कार करणाऱ्या नराधमाला 10 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा जालना सत्र न्यायालयाने सुनावली आहे. शेतात गेलेल्या मतिमंद महिलेवर हा बलात्कार करण्यात आला होता. महिलेवर लैंगिक अत्याचार करून गर्भवती करणाऱ्या 52 वर्षीय नराधमाला आज दुसरे जिल्हा सत्र न्यायाधीश SR Tamboli यांनी 10 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. जालना तालुक्यातील थेरगाव येथील आपल्या भावाच्या शेतात राहणाऱ्या एका मतिमंद महिलेवर गावातीलच सखाराम संपत म्हस्के याने 6 फेब्रुवारी 2023च्या पूर्वी 4 महिन्यापासून पीडितेसोबत लैंगिक अत्याचार केले होते. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पिंक पथकाच्या प्रमुख अर्चना पाटील यांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केले होते. या प्रकरणात आज जिल्हा व सत्र न्यायाधीश SR Tamboli यांच्यासमोर सुनावणी होऊन त्यांनी नराधम म्हस्केला 10 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात तत्कालीन अतिरिक्त सरकारी वकील शोभा विजय सेनानी यांनी काम पाहिले, तर त्यांना पोलीस अंमलदार शेख जावेदसह कर्मचाऱ्यांनी मदत केली आहे.
मॅडम, मतिमंद महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी आज शिक्षा सुनावण्यात आली आहे. प्रकरण काय होतं आणि काय शिक्षा सुनावण्यात आली आहे?
मौजे थेरगाव येथील सखाराम संपत मस्के यांनी पीडित मतिमंद महिलेवर बलात्कार केला आणि बलात्कारमध्ये ती गर्भवती राहिली, म्हणून त्याच्याविरुद्ध माननीय सत्र न्यायालय येथे केस दाखल झाली 376(2) JIL प्रमाणे. त्याच्यात सरकार पक्षातर्फे 9 साक्षीदार तपासण्यात आले. त्यात महत्त्वाचे साक्षीदार म्हणजे वैद्यकीय अधिकारी आणि जे केमिकल एनालायझर होते ते आणि IO Archana Patil यांची महत्त्वाच्या साक्ष ठरली आणि कोर्टाने माननीय श्री SR Tamboli साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी साक्षी पुरावा आणि दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून आरोपी सखाराम संपत मस्के याला 376(2) I प्रमाणे 10 वर्ष सश्रम कारावास व 11,000 रुपये दंड आणि 376(2) जे प्रमाणे 10 वर्ष शिक्षा आणि 11,000 रुपये दंडची शिक्षा दिलेली आहे.
शेतजमिनीच्या वादातून भावाने सख्या बहिणीचा खून केल्याप्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाचे तिसरे न्यायाधीश किशोर जयस्वाल यांनी आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. दीपक रामभाऊ पाटेकर असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. अंबड तालुक्यातील आपेगाव या ठिकाणी चंदनझिरा येथे राहणारा दीपक रामभाऊ पाटेकर तसेच नंदा आणि कमलाबाई या बहिणींची सामायिक जमीन असून अंबड न्यायालयात तिघांचा वाद सुरू होता. न्यायालयाच्या 8 फेब्रुवारी 2021 या तारखेला दीपकने आपल्या बहिणींना चंदनझिरा या ठिकाणच्या घरी बोलावून घेतले. जेवण आटोपल्यानंतर दीपकने कमलाबाई या आपल्या बहिणीला बाहेर फिरून येतो म्हणून घेऊन गेला आणि तिची निर्घृण हत्या केली होती. या प्रकरणात आज जिल्हा व सत्र न्यायाधीश किशोर जयस्वाल यांनी आरोपी दीपक पाटेकर यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात सहाय्यक सरकारी अभियोक्ता अशोक मते यांनी सरकार पक्षातर्फे कामकाज पाहिले. या कामकाजात कोर्ट पैरवी शेख जावेद यांच्यासह कर्मचाऱ्यांनी त्यांना मदत केली आहे.
थोडक्यात घटना अशी आहे की आरोपी दीपक रामभाऊ पटेकर आणि आरोपी बाबासाहेब रामभाऊ ढोकळे यांच्याविरुद्ध कलम 302, 201 आणि 120 बी आणि 34 खाली तालुका जालना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दीपक रामभाऊ पटेकर आणि त्याची मयत बहीण कमलाबाई आणि इतर त्यांचे भाऊ बहीण यांचा एक दावा अंबड न्यायालयात चालू होता. त्यांची जमीन जी आहे आपेगाव या अंबड तालुका अंबड या ठिकाणी त्यांची जमीन आहे. त्या जमिनीचा या भावा बहिणीत वाद चालू होता आणि दिनांक 8/2/21 रोजी अंबड न्यायालयाची तारीख होती. त्या ठिकाणी सर्वजण त्या तारखेला हजर होते. त्यावेळेस 5 वाजले होते संध्याकाळचे. त्यावेळेस आरोपी दीपक म्हणला की आपण सगळेजण माझ्या घरी चंदनझिरा जालना येथे जाऊ आणि तेथे मुक्कामाला थांबू. त्यावेळेस सगळेजण हे चंदनझिरा जालना येथे सुंदरनगर येथे आले आणि त्यावेळेस संध्याकाळी 6 वाजता आरोपी दीपक हा म्हणाला की मी आणि कमलाबाई आम्ही बाहेर फिरून येतो. त्यावेळेस ते बाहेर फिरायला गेले, परत ते आलेच नाही. आरोपी दीपक हा रात्री एकटा 1 वाजता आला. त्यावेळेस इतर नातेवाईकांनी त्याला विचारलं की कमलाबाई कुठे आहे? त्यावेळेस त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिले. त्याच्यानंतर यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली, मिसिंग दिली आणि त्यावेळेस आरोपी दीपक हा तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असता पोलिसांनी त्याला पकडलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी दिनांक 9/2/21 रोजी जमील सादिक तुडीवाले हे ठेकेदार आहेत. त्यांना मयत मथुरा हॉटेलच्या पाठीमागे खदानीत त्या एका बाईचे प्रेत दिसले. त्यांनी ते पोलीस स्टेशनला कळवलं. पोलिसांनी तिथे जाऊन चौकशी केली असता त्याच्यानंतर PM report आला आणि PM रिपोर्टमध्ये असं आलं की त्या बाईला डोक्याला मार आहे आणि तिच्या बरगड्या ज्या आहेत त्या फ्रॅक्चर झालेल्या आहेत. त्याच्यानंतर मयताचा मुलगा आला आणि त्यांनी त्या प्रेताची ओळख पटवून दिली. त्याच्यानंतर PSI Motiram Bagad यांनी सदर याची फिर्याद दिली आणि त्याच्यानंतर तपास केला असता आरोपी विरुद्ध 302 खाली गुन्हा दाखल झाला आणि याच्यामध्ये 8 साक्षीदार तपासण्यात आले. याच्यामध्ये महत्त्वाचे साक्षीदार जे आहेत बालकिसन मेसू पठारे हा आणि इतर डॉक्टर रुही खान आणि पंचनामे आणि इतर तुपे मॅडम यांनी जे तपास केला त्या ठिकाणी आरोपीला जन्मठेप 302 खाली आणि 10,000 रुपये दंड, तसंच दंड न भरल्यास 1 वर्ष साधा कारावास आणि 201 खाली 3 वर्ष सक्षम कारावास आणि 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 6 महिने साधा कारावास शिक्षा ठोठावलेली आहे.
बदनापूर तालुक्यातील अंबडगाव शिवारात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे पीक उद्ध्वस्त झाले तर कपाशीचे पीक देखील जळू लागले आहे. यामुळे बळीराजा संकटात सापडलाय. आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतलाय, बघूयात.
कायम दुष्काळाच्या संकटात वावरणाऱ्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना खरं तर चांगल्या पावसाची अपेक्षा प्रत्येक पावसाळ्यात असते. मात्र कधीकधी अचानक अतिवृष्टी होते आणि हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास निघून जातो आणि मग शेतकऱ्याला प्रतीक्षा असते ती शासकीय अनुदानाची आणि शासनाचं अनुदानही एकदम तुटपुंज असतं. अशातच आता जालना जिल्ह्यात 2 दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आहे. सध्या मी बदनापूर तालुक्यातील अंबडगाव या गावच्या शिवारात आहे आणि तुम्ही पाहू शकता की माझ्या बाजूचं हे सोयाबीनचं शेत आहे आणि या शेतात अतिवृष्टीनं पाणी साचलेलं आहे आणि जी काही सोयाबीन आलेली होती बराचशी, म्हणजे ह्या जे शेताचा भाग दिसतोय बऱ्याच भागातलं सोयाबीनचं पीक अगदी विरळ झालेलं दिसतंय आणि शेतात अशा प्रकारे पाणी साचल्यानं इथं सोयाबीनचं पीक इथलं नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. याच्याबरोबर समोर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि या पाणी साचल्यामुळे इथलं सोयाबीनचं पीक अगदी हातातून जाण्याची वेळ इथल्या शेतकऱ्यावर आली आहे. जालना जिल्ह्यातील शेतकरी प्रामुख्यानं सोयाबीन आणि कपाशीसारखी नगदी पिकं पिकवतात आणि याच पिकातून या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह होत असतो. मात्र अतिवृष्टी झाल्यामुळे ही दोन्ही पिकं शेतकऱ्यांच्या हातातून जाण्याची वेळ यावर्षी बदनापूर तालुक्यातील शेतकऱ्यावर आली आहे. तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एक शेत आहे जे की कपाशीचं शेत आहे आणि इथला शेतकरी प्रामुख्याने कपाशी हे नगदी पीक देखील मोठ्या प्रमाणात पिकवत असतो. मात्र अतिवृष्टी झाल्यामुळे या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं आणि तुम्ही इथून जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हे जे कपाशीचं पीक आहे आता वाळायला लागलेलं आहे. हे कपाशीची झाडं इथली सुकायला लागलेली आहेत. तुम्ही पाहू शकता ही जी चित्र आहेत ही झाडांची अगदी सुकून चाललेली झाडं आहेत की ज्या अतिवृष्टीमुळं जास्त पाणी झाल्यामुळे शेतात पाणी साचलं आणि या अतिवृष्टीचा फटका या कपाशीच्या पिकाला अत्यंत मोठ्या प्रमाणात बसला आहे. आणि हे जे शेत आहे आपण पाहू शकतो की ह्या बांधापासून अगदी त्या बांधापर्यंत जी काही कपाशीची उभी झाडं आहेत ही सगळी झाडं आता सुकायला लागली आहेत. त्यामुळं कायम आत्महत्याग्रस्त विभाग म्हणून marathwada विभागाची ओळख आहे आणि त्यातच ही जे काही निसर्गाचा प्रकोप होतो या प्रकोपामुळे इथले शेतकरी वारंवार आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतात असं म्हणायला हरकत नाही. मात्र आता या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आता या शेतकऱ्याला शासनाकडून मदतीची अपेक्षा आहे. कॅमेरामन सुनील खरातसह साहिल पाटील, MCN news, Jalna.
अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेती पिकांची बदनापूर तालुक्यातील अंबडगाव येथे युवा सेनेचे आदित्य ठाकरे यांनी पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांचे गाऱ्हाणे ऐकून घेत विधानसभेत आवाज उठवून मदत मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यातील अंबडगाव येथील शेती पिकांचे अतिवृष्टीने नुकसान झाले आहे. सोयाबीन, कपाशी आणि मोसंबीला या पावसाचा मोठा फटका बसलाय. या ठिकाणी आज युवा सेनेचे आदित्य ठाकरे यांनी थेट बांधावर जाऊन पाहणी केली आहे. यावेळी जळालेली कपाशी दाखवत शेतकऱ्यांनी आपली व्यथा आदित्य ठाकरे यांच्या समोर मांडली आहे. तर हेक्टरी 50 ते 1 लाख रुपयांची मदत देण्याची मागणी माजी आमदार संतोष सांबरे यांनी यावेळी केली आहे. यावेळी शिवसेना नेते संजय राऊत, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, माजी आमदार संतोष सांबरे, बापू पवार यांच्यासह शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकारकडून तशी अपेक्षा नाहीच आहे कोणाची, कारण गेल्या 2 वर्षात काही मदत झालेली नाही. तरी देखील आम्ही राजकीय मंडळी ह्या राजवटीला सांगत आहोत, तुम्ही जमिनीवर उतरा आणि शेतकऱ्यांची मदत करा, या बांधावर या, कुठेतरी तुम्ही दिसले पाहिजेत. आज शेतकरी हतबल झालेला आहे, आपण पाहताय, म्हणजे बागायतदार असतील आणि इतर ज्या शेती आहेत, खरोखर नुकसान जास्ती झालेलं आहे. आणि ही कथा ही काही नवीन नाही आहे, पण पंचनामे देखील अजून सुरू नाही झालेत. काल रात्री ऑर्डर निघालेली, आमचा दौरा ठरल्यानंतर सरकारला थोडी जाग आलेली आहे. मी सरकारला हीच विनंती करीन की जरा जमिनीवर या आणि जी परिस्थिती ती पहा.
सर, एकीकडे लाडकी बहीण सारख्या योजना राबवल्या जातात, मात्र प्रत्येक वेळेस कोणतंही सरकार असो शेतकऱ्यांचं मात्र मरण होतंय.
कोणताही सरकार नाही, आमच्या सरकारच्या वेळी उद्धव साहेबांनी जो शब्द दिला होता कर्जमुक्तीचा तो पाळला. कोविडचा काळ चालू असताना देखील, अर्थचक्र बंद असताना देखील जेव्हा जेव्हा काही राज्यावर अशी आपत्ती आली असेल, मग गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, आम्ही मदत केली होती. बघा, सर्वांना काही सगळीच काही लगेच मदत ही अपेक्षित नसते, पण काळजीपूर्वक कोणीतरी येऊन विचारावं, धीर द्यावं, हे आहे. आणि जे सरकार असतं, मायबाप सरकार असतं, त्यांनी देखील आर्थिक मदत करणं हे गरजेचं आहे.
साहेब, कर्जमुक्तीची
बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे लगेच जी मदत येणं गरजेची आहे ती झाली पाहिजे. अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत. हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल रात्री सरकारने पंचनाम्याची ऑर्डर दिलेली आहे. पीक विमा कंपन्या आहेत त्यांना सरकारने बोलून घ्यावं, त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा.
ई पीक पाहणीची काय अडचण आहे शेतकऱ्यांना?
ई पीक पाणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं, एकतर ते लोकेशन पकडत नाहीये, दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे, म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा आहे, त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ई पीक पाणीचं ॲप भरण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत राहत आहे आणि शेतकरी त्याच चक्रात अडकलेला आहे, पुढे काही त्याचं होत नाहीये.
सर, दौऱ्यामध्ये तुम्ही आज विरोधी पक्ष नेते आहेत, मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ अधिकारी इथं दिसत नाहीत.
ठीक आहे, ते सरकारची ती भूमिका असेल, पण एक तहसीलदार आमच्यासोबत आहेत, काही अधिकारी आलेत, पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये. अधिकाऱ्यांनी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेलं शासन दरबारी, शासन काय करतंय, मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं आहे.
सर, हिंदी में बताइए.
राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत.
आदित्य ठाकरे साहेबांनी अतिवृष्टी झालेल्या नुकसानीचा पाहणी केली आहे. काय आश्वस्त केलं शेतकऱ्यांना तुम्ही?
आज बदनापूर तालुक्यातील अंबडगाव येथे युवासेना प्रमुख आणि शिवसेनेचे नेते माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, शिवसेना नेते खासदार संजयजी राऊत साहेब आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांनी शिवसेनेच्या वतीने आज या परिसरातल्या शेतीचं आणि पिकांची पाहणी केली. अतिवृष्टीमुळे बदनापूर तालुक्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि अतिशय भयावह परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या अवकृपेने हिरावून घेतलेला आहे, परंतु प्रशासन हे सुस्त आहे, झोपलेलं आहे आणि झोपी गेलेल्या या प्रशासनाला आणि शासनाला जागं करण्यासाठी आज आदित्य साहेबांचा हा दौरा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा आदित्य साहेबांसमोर सांगितल्या. कापसाचं, सोयाबीनचं, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, मका असेल आणि विशेष करून मोसंबीची जी फळगळती आमच्या भागामध्ये सुरू आहे त्यामुळे 50 ते 60% फळांचं, मोसंबीच्या फळांचं नुकसान या संपूर्ण परिसरामध्ये होतोय. आपला हा परिसर खरं तर मोसंबीचा उत्पादक जिल्हा आहे. जवळपास 42,000 हेक्टर क्षेत्रावर मोसंबीची लागवड आहे, परंतु आज मोसंबी उत्पादक शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. त्यांचं प्रति हेक्टरी 3 लाख रुपयाचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी कमीत कमी 1 लाख रुपये हेक्टर तरी शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केलेली आहे.
नवीन जालना भागातील नामांकित कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूल येथे आज ग्रँडफादर डे साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
जालना शहरातील नामांकित कोठारी इंटरनॅशनल स्कूल येथे विद्यार्थ्यांसाठी नेहमीच विविध उपक्रम राबवले जातात. आज या शाळेत ग्रँड फादर डे साजरा करण्यात आलाय. कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलचे अध्यक्ष विनयकुमार कोठारी यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या या युगात आजोबा आजींचे महत्त्व कमी होत चालले असल्याने त्यांचे महत्त्व हे कायम राहावे या उद्देशाने आज आजोबांसाठी स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये चमचा लिंबू, व्हॉलीबॉल, बिस्किट खाणे अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच ग्रँड फादर डे निमित्त ज्यांच्या लग्नाला 61 वर्ष पूर्ण झाले आहे अशा जोडप्यांचे विधिवत पूजन करून मंगलाष्टक म्हणून आजी आजोबांना एकमेकांना हार घालून त्यांचा लग्नाचा 61वा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. हा उपक्रम पहिल्यांदाच जालना जिल्ह्यातील शाळेत होत असल्याने सर्वच आजोबा आजींचे मन भारावून गेले होते. मुलं आजी आजोबांना विसरता कामा नये या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे अध्यक्ष विनयकुमार कोठारी यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलचे संचालक विनयकुमार कोठारी, छाया कोठारी, रोटरी अध्यक्ष महेश माळी, ॲक्सिस बँकेचे मॅनेजर जोशी, विनोद बियाणी, शाळेच्या मुख्याध्यापिका लेने मानेस, सुप्रचलन प्राजक्ता देवतुले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मार्कंडे सर यांनी केले. यावेळी शाळेतील शिक्षकवृंद आणि पालक चिमुकल्यांची उपस्थिती होती.
शहर के लिए भी एक अप्रियतम भेंट है. कई बार मैं देखता हूँ कि हम लोग दादा दादी को भूल जाते हैं, क्योंकि अभी समय ऐसा आ गया है कि घर में पति पत्नी और बच्चे, दादा दादी कहाँ पे रहते हैं, किधर रहते हैं, उनको बताना पड़ता है. हमारा ये प्रयास है कि आज के ज़माने में हमारे बच्चों को याद रहे कि उनके दादा और दादी कहाँ पर है, क्योंकि इस ज़माना जो आ गया है वो है सिंगल पेरेंट्स का ज़माना आ गया है. हर तरफ मैं देख रहा हूँ लोग नौकरी के बहाने से अपने माँ बाप को अपने गांव में छोड़कर यहाँ पर आ जाते हैं और उसके बाद यहीं पर अपने बच्चों के साथ रहते हैं. उन बच्चों को पता ही नहीं होता कि मेरे दादा दादी कहाँ हैं. और यहाँ भी होने के बाद बच्चों के पास टाइम नहीं है कि वो दादा दादी के पास जाकर बैठ सके, कुछ बोल सके. तो मैं आने वाले सभी हमारे दादा दादियों को, नाना नानियों को रिक्वेस्ट करूँगा कि आज से जैसे ही आप घर पे जाते हैं, कुछ न कुछ अपना समय अपने पोते पोती को दीजिए. आज हमारे स्कूल में एक और एक बड़ी बात है कि मेरे कोई ज़माने के हमारे जालना शहर के हमारे बहुत बड़े लीडर रज्जाक भाई तालिब, कांग्रेस के बहुत बड़े लीडर थे, उनके धर्मपत्नी जिसे मैं हमारे माताजी की उम्र के है वो आज, उनका भी मैं हार्दिक स्वागत करता हूँ कि एक 100 साल, मेरे ख्याल से 100 साल करीब करीब उनको हो गए होंगे, क्योंकि मेरे को माँ की भी, मेरी 70 साल की उम्र है, तो अब ये बुजुर्ग लोगों की उम्र ये इससे हम लगा सकते हैं. हमारे पिताजी के दोस्त थे वो, आज उनका स्वागत करता हूँ.
जालना शहरातील हमालपुरा भागात अस्वच्छता पसरली असल्याने येथील महिला संतप्त झाल्या आहेत. या संतप्त महिलांनी महानगरपालिका प्रशासनाला उपोषणाचा इशारा दिलाय.
महानगर प्रशासनचं करायचं काय? महानगरपालिकाचं करायचं काय?
नवीन जालना भागातील हमालपुरा परिसरात कचरा साचला असल्याने अस्वच्छता पसरली आहे. त्यामुळे येथील महिला भगिनींनी साफसफाई संदर्भात महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेऊन याबाबत निवेदन सादर केले. वेळी साफसफाई केली गेली नाही तर महिलांच्या वतीने उपोषणाचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
समस्या घेऊन काही आलात आयुक्त यांच्याकडे, काय समस्या घेऊन आलात?
आरती गजानन सिरसाट. माझं म्हणणं आहे, तिथला कचरा हटवायचा. आम्हाला इतकी परेशानी होती, कोणी लक्षच देत नाही त्याच्यावर. आणि नगर परिषदवाले आले कचरा उचलायला तर ते म्हणतात की, आम्ही म्हटलं झाडूवाली पाठवा, तर ते म्हणतात गल्लीत झाडूवाली येणार नाही, रोड रोडनं झाडूवाली येणार आहे मोठ्या रोडनं. कारण गल्लीवाले कोण टॅक्स घेत नाही का तुम्ही? गल्लीवाल्याला टॅक्स माफ आहे का? टॅक्स तर घेतात ना बरोबर, मग का बरं झाडूवाली येणार नाही? आणि परत हे पण नाही, तुम्ही लक्ष पण नाही देत. वरती कचरा उचलायला येतात आणि वरती लावून देतात, वरतीच लावून देतात. परत करतो करतो काय कर, लाईटा नाही आमच्या इकडं, परत अंधार आहे, परत लेकरं आमच्या शाळेतून येतात, त्या घाणीतून येतात लेकरं पण. असं जर केलं आम्हाला गणपतीपर्यंत चांगलं पाहिजे, नाही जर केलं तर आम्ही आता याच्या पुढे उपोषणला बसणार आहे. बस, आम्ही सांगून थकलो आता, आता आम्ही इथून पुढे उपोषण करणार आहे.
तो साहब को मिलने आए, क्या समस्या लेके आए हैं आप?
श्री जला विश्वकर्मा हमालपुर से हम आए महिला। हमारा बोलना है जिसका जगह है जहाँ प्लाट चचानी प्लाट पे हम गए थे कल, तो हमको मिले नहीं। उनको 3 बार फ़ोन लगाए, उठाए नहीं। विष्णु वाघमारे को फ़ोन लगाए तो वो बोलते आते आते, और ये कचरे गाड़ी आती नहीं, 2 महीने से अभी आ रही है। फिर आए तो वो क्या करते, हमारे बाजू वाले कचरे डालते नहीं, कोई कोई डालते। उसके बाद हम बोले तो लोग झगड़ने को हमारे पे आते। इतनी बीमारियाँ हो रही, उधर पाइपा फूटे, सब फूटे, आते नहीं कोई ध्यान देने को। बोलने का तो लोग झगड़ते, हमारे बच्चे बीमार गिर रहे। अब बड़े बड़े आलिया घर आ रहे और वो ट्रैक्टर वाले साफ करने आते हैं, पूरे कचरे ढेर लगा के चले जाते, उठाते नहीं है। हमारा बोलना ऐसा है, जिसका जगह है वो जितना ढेर लगा है वो पूरा उठा के ले लो। हमारा ये विनती है सर को, बोले इतना।
अरुणराव कोळेश्वर, हमालपूर येथून आलेलो आहे. तर समस्या म्हणजे कसं, आमच्या गल्लीमध्ये काही स्वच्छता वगैरे नाही आहे आणि झाडूवाली बाई वगैरे येत नाही आहे. नाले वगैरे तसे ढापे वगैरे काहीच ठेवलेले नाही आहे त्यांनी. काहीतरी स्वच्छतेचं पाहिजे. काहीच बिलकुल येत नाही ते स्वच्छता वगैरे करायला. ढिगार वगैरे लावून ठेवलेला आहे नुसता. नगरपालिकावाले लोक येतात आणि वरेच वरे ढकलून देतात. त्यांनी तो कचरा उठवायला पाहिजे. असा खूप त्रास होता आम्हाला त्यापासून. पाणी वगैरे साचल्या जातं, हे होतं.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.